सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या गोदाकाठावरील अनेक गावांमध्ये चक्क दुभत्या जनावरांसाठी मच्छरदाणी लावण्याची वेळ आली आहे. गोदावरी नदी तीरावरील माणसांगवी आणि अन्य काही गावांमध्ये प्रत्येक घराबाहेर जनावरांसाठी मच्छरदाणी लावल्याचं दिसून येत आहे. गोदावरी नदीला जलपर्णीच्या प्रदूषणाचा प्रचंड विळखा पडलाय. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती झाली आहे. डासांचे लोळचा लोळ परिसरातील ग्रामस्थांवर आणि जनावरांवर हल्ला करतायत. परिणामी जनावरांच्या सुरक्षिततेसाठी शेतकऱ्यांनी आपल्या दुभत्या जनावरांच्या बाजूला थेट मच्छरदाणी लावलेली आहे. रात्रीच्या वेळी ग्रामस्थांना या मच्छरमुळे घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. तर डासांच्या हल्ल्यांमुळे जनावरांना रोगाचा प्रादुर्भाव होत असल्यानं ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. रोगराईमुळे दुभत्या जनावरांच्या उत्पन्न क्षमतेवर देखील परिणाम होतो आहे. जवळपास पाच हजार रुपये खर्च करून शेतकऱ्यांना जनावरांसाठी मच्छरदाणी विकत घ्यावी लागत असल्यानं आर्थिक झळ देखील सोसावी लागतीये.
अ, साधारण या मच्छरांचा त्रास आम्हाला सहा ते सात वर्षांपासून, जसं गोदावरीचं पाणी अ, जायकवाडीला सोडलं जात नाही गंगापूर धरणातून, तर ते पाणी सगळं नाशिकचं ड्रेनेजचं पाणी एक लेक एकलारा औष्णिक विद्युत केंद्रामुळं साचून असतं ना, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात पानवेली व अ, ड्रेनेजचं गटराचं ॲसिडिक पाणी असल्यामुळं खूप प्रमा मोठ्या प्रमाणात मच्छर इथं होतात. दरवर्षीचाच हा प्रॉब्लेम आहे. दरवर्षी चार महिने खूप मोठ्या प्रमाणात मच्छर असतात इथं. अ, शासनाकडे आम्ही बऱ्याचदा तक्रारी केल्या आहे, पण कुठलाही उपाययोजना त्यावरती होत नाही. अ, बऱ्याचदा बऱ्याचदा आजारी होतात, थंडी ताप वगैरे डासांपासून जे अ, आजार होतात त्यापासून बरेच बऱ्याचदा घरातील लोक आजारी पडतात.
जनावरांना काय त्रास होतो ज्या ज्या मच्छरदाणी लावण्यात आलेली
जना जनावरांना रात्रभर जनावर रात्रभर अ, बस न बसल्यामुळं दूध देणाऱ्या गायींना बऱ्याचदा त्रास असा होतो की जनावरं दूधच देत नाही. खूप अ, दुधावरती परिणाम होतात जनावरांच्या. हो, त्यासाठी आपण मच्छरदाणी लावले.
की गावात एकूण किती?
कोण गावातल्या लोकांनी हे लावलंय?
हो, बऱ्याच ठिकाणी ज्यांना ज्यांना त्रास होतो मच्छरांचा सगळेच लावतात.
की ह्या ज्या अ, नाशिक नाशिकमधनं जे पा पाणी सांडपाण्याचं प्रादुर्भाव आहे, पूर्ण प्रदूषित पाणी, त्याच्यामुळे या पानवेल्या माजल्यात आणि या पानवेल्या अ, याच्यावरती सरकार आणि कोणीच लक्ष देत नाही आहे. त्या पानवेलांमध्ये मच्छर अ, खूप पैदास होती मच्छरांची. इथून तर गोदा काठापर्यंत पूर्ण मच्छरच मच्छर आहे. त्याच्यामुळे अ, जनावरांना त्रास होतो आहे. जनावरांना त्रास होत असल्यामुळे या मच्छरदाण्या लावण्याची वेळ आलेली आहे आता शेतकऱ्यांवरती.
किती जणांनी लावलेत असं हे?
हे प्रत्येक शेतकऱ्याने लावलेली, प्रत्येक शेतकऱ्याने, प्रत्येक म्हणजे ज्याच्या घरात अ, गाई, म्हशी, बैल आहेत त्यांनी प्रत्येकाने मच्छरदाणे लावलेले आहेत.
अच्छा.
भरपूर त्रास आहे अ, याच्यामुळे. तुमचं डेंग्यूचा त्रास आहे, प्रत्येक अ, हिवताप, न्युमोनिया या गोष्टी पण होऊ राहिल्या. हा सध्या जो त्रास आहे हा फक्त पानवेलींमुळेच त्रास आहे. तक्रार म्हणजे आता सगळ्यांना दिसते, आता गावात पण दिसते. फक्त काय ते धुराडी मारतात तेवढं करतात, बाकी त्याच्या त्याच्या दुसरं काहीच करत नाही.
Azhar Qadri, Nashik news, Nashik.